नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये आपल्याला ताकंडी वापर करायचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी हे प्रश्न विचारलेले आहेत आणि आत्ताच्या या सीझनमध्ये आपल्याला कशा प्रकारे ताकंडीचा वापर करता येऊ शकतो आणि त्याचे फायदे काय होणार आहेत, त्याला बनवायचे कसं, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपला हा जो प्लॉट आहे साधारण तीस दिवसाच्या आसपास आहे आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला आता फवारणी करणं गरजेचं आहे. का तर फुटवे व्यवस्थित निघले पाहिजे. फुटवे चांगले तर आहेच, तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवतोय की वाढ जी आहे अतिशय चांगली आहे, फुटव्यांची संख्याही चांगली आहे, परंतु याच्यामध्ये आणखी फुटवे थोडेसे वाढावेत आणि जी फुलोरे अवस्था आहे, फुलोरा अवस्थामध्ये चांगल्यात चांगलं फुलांचं व्यवस्थापन हो, फुलगळ होऊ नये आणि जी फुलं लागलीत त्या फुलाचं रूपांतर शेंगेमध्ये व्हावं, अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. तर त्या नियोजनासाठी जे ताकंडी आपल्याला वापरायचं आहे तर हे कशा पद्धतीने वापरायचं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ताकंडी सगळ्याच पिकांना चालतं. बरेच शेतकरी विचारतात की कोणत्या पिकासाठी चालतं, तर ताकंडी जवळजवळ सगळ्याच पिकांसाठी चालतं. मुळात याची सुरुवात फळबागेपासून झालेली आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही पिकावर याचा वापर करू शकता. फक्त फरक हाच आहे की तुम्ही किती प्रमाणात रासायनिक शेती करताय किंवा किती प्रमाणात तुमच्या जमिनीला रासायनिकची सवय आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या पिकांचं नियोजन करायचं आहे. परंतु सुरुवातीमध्ये तुम्ही कमीत कमी तीस टक्के चाळीस टक्के तरी याचा ताकंडीचा जर वापर केला तर बऱ्यापैकी तुमचा खर्च जो आहे हा बजेटमध्ये येऊ शकतो आणि खर्च कमी होऊ शकतो. तर कशा पद्धतीनं सोयाबीन पिकाला वापरायचं हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर सोयाबीन पिकासाठी आपल्याला फवारणीमधून याचा वापर करायचा आहे. त्यासोबत जर तुमचं पाण्याचं नियोजन होत असेल तर पाण्यामधूनही तुम्ही त्याला देऊ शकता. यामुळे काय होणार आहे की पिकांना जी काही न्यूट्रि न्यूट्रिशन लागते, मग ते नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम असेल, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असेल किंवा zinc of zinc, magnesium, manganese इतर न्यूट्रिएंट्स असतील, हे सगळे न्यूट्रिएंट आपल्याला ताकंडीमधून मिळतात. आणि हे नैसर्गिक असल्यामुळे याचे रिझल्ट जे आहेत हे तुम्हाला साधारणतः आठ दहा दिवसांनी दिसतील, परंतु त्याचे रिझल्ट्स एवढे छान असतात की तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टसारखे रिझल्ट तुम्हाला त्याच्यावर दिसतील. आणि विशेष म्हणजे नैसर्गिक कंटेंट असल्यामुळं त्याचे रिझल्ट हे जास्त दिवस राहतात. यासोबतच आपल्याला अळीचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा याचा एक फवारणी आपण घेऊ शकतो, परंतु त्याचे जे विरजन आहे हे विरजन जास्त दिवसांचं असलं पाहिजे. यामुळे काय होईल की बऱ्यापैकी कीड जी आहे ही कंट्रोलमध्ये राहील. आता फुलोरा अवस्था जी आहे, ज्या शेतकऱ्यांची फुलोरा अवस्थेमध्ये सोयाबीन सध्या आहे, तर फुलोऱ्याची सेटिंग होण्यासाठी सुद्धा आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे की ताकंडी वेळेवर दिलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ताकंडीचा व्यवस्थितरित्या वापर करायचा आहे. तुम्ही तर जर मागे जर पाहिलं तर प्लॉट जो आहे हा इकडच्या बाजूला जो आहे थोडासा पोपटी कलर त्याच्यामध्ये दिसतो आणि इकडं जे आहे तर एकदम गडद हिरवी सोयाबीन त्याच्यामध्ये दिसते. तर हे का होतं तर जमीन एकसारखी नसल्यामुळं किंवा जमिनीची प्रत एकसारखी नसल्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन व्यवस्थित पाहायला मिळत नाही, म्हणजे कलर वेगवेगळा होतो, कारण न्यूट्रिएंट डेफिशियन्सी तिकडे जास्त जाणवते, कारण तिथं चुनखडीचं प्रमाण हे जास्त आहे.
तर यामध्ये आपल्याला ताकंडी जास्तीत जास्त वापर करायचा आहे. चुनखडीचं क्षेत्र असेल तर पी एस बी आणि सल्फर या दोन्हींचीही मात्रा वाढवायची. त्यासोबतच आपल्याला सोयाबीन हे तेल बियाणं असल्यामुळं सल्फरची मात्रा देणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. जर तुमचा पुढचा डोस होणार असेल तर त्याच्यामध्ये सल्फर नक्की वापरा, कारण दाण्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला सल्फर अतिशय महत्त्वाचं आहे. आता ताकंडी बनवायचे कसं, तर ताकंडीला अगदी साधं आहे. एकतर तुम्ही ताक घ्या, दही घ्या किंवा दूध घ्या किंवा तिन्ही एकत्र केलं तरी चालेल. परंतु एक लिटर हे झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दहा अंडी ही फोडून टाकायची आणि एकजीव करून हे झाकून ठेवायचे. झाकून किती दिवस ठेवायचे, तर तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. कमीत कमी एक पाच ते सात दिवस तरी ठेवा, जेणेकरून त्याचं विरजन जे आहे हे चांगलं होईल. हे विरजन जेवढ्या जास्त दिवस झाकून राहील तेवढ्या ते जास्त दिवसामध्ये त्याची क्वालिटी सुधारते आणि त्याचे परिणाम आपल्याला आपल्या पिकावर पाहायला मिळतात. तर एकंदरीत या पद्धतीने आपल्याला ते बनवून ठेवायचं आहे आणि जशी गरज लागणार आहे तसा त्याचा वापर करायचा आहे. आता याचा वापर किती करायचा आहे, तर प्रतिपंपासाठी सर्वसाधारण आपल्याला जे द्रावण आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी दोनशे मिली वापरायचं आहे, वीस लिटरच्या पंपासाठी अडीचशे मिली वापरायचं आहे आणि ड्रिंचिंगसाठी किंवा आळवणीसाठी याचा आपल्याला वापर करायचा आहे प्रति एकरसाठी अडीच ते तीन लिटरपर्यंत. तुम्ही एक साधारणतः दोन तीन फवारण्या आणि जर दोन ड्रिंचिंग जर याच्यामध्ये सोयाबीन पिकासाठी जर ठेवल्या तर चांगल्यात चांगला रिझल्ट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल आणि उत्पन्नासाठी सुद्धा भरपूर फरक पडेल. जे तुमचं उत्पादन पाच ते सात क्विंटलचं आहे ते आठ नऊ पर्यंत अगदी आरामात जाईल, कारण याच्यामध्ये फुलोऱ्यावर इम्पॅक्ट होत नाही. जो काही कमी फुलोर लागलेला आहे त्याच्यामध्ये फुलसंख्या जास्त लागते आणि त्या फुलसंख्येचं रूपांतर फळामध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होतं. त्यामुळं नैसर्गिक आहे, इफेक्टिव्ह आहे आणि पिकांना किंवा जमिनीला त्याच्यापासून अजिबात हानी नाही. त्यामुळे एकदा नक्की वापरा आणि रिझल्ट पहा. व्हिडिओमध्ये अजून काही तुम्हाला माहिती लागत असेल तर आपल्या अकाउंटला भरपूर सारे व्हिडिओज आहेत जे सोयाबीन आणि ताकंडी याच्यावर बनवलेले आहेत, तर तुम्ही ते जाऊन पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.